नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शरद पवारांनी केले राहुल गांधींचे समर्थन, निवडणूक आयोगाकडे स्पष्टीकरणाची मागणी, दोघांनी एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी दिल्याचा खुलासा. निवडणुकीवेळी भेटलेले ते दोन लोक कोण, जनतेसमोर आणा, शरद पवारांना भाजपा नेत्याचे आव्हान, म्हणाले विधानसभेचा निकाल पचनी पडत नाहीये. आणि बांगलादेशात पाच वर्षात हिंदूंवर तीन हजार पाचशे ब्याऐंशी हल्ले तर पाकिस्तानात हिंदू विरुद्ध हिंसाचाराच्या तीनशे चौतीस घटना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आज शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विसाव्या शतकातील महान संत किसन बाबा महाराज यांच्या सत्ताविसाव्या पुण्यस्मरणार्थ श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी संस्थान येथील अखंड हरिनाम सप्ताहाची लाखोंच्या जनसागराच्या उपस्थितीत सांगता झाली. यावेळी गुरुवर्य किसन बाबा महाराज यांच्या समाधीचे विधिवत गुरुपूजन महंत गुरुवर्य शांतिब्रह्म श्री नवनाथ बाबा महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अवघी पंढरी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीच्या सानिध्यात अवतरली होती. यावेळी रामायणाचार्य हबप संजय महाराज पाचपोर बुलढाणा यांचे सुश्राव्य काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या कीर्तनासाठी नानाभाऊ लांडे महाराज व लक्ष्मीकांत कदम, मृदंग धनंजय महाराज भोंगाने, अनिकेत महाराज लांडे, टाळकरी वारकरी यांच्यासह भाविक भक्तांनी साथ दिली. या काल्याच्या कीर्तनाला जिल्हाभरातून भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ यावेळी घेतला. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयात श्रावणी पौर्णिमा, रक्षाबंधन, क्रांती दिनाचे औचित्य साधत आज संस्कृत दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी मुख्याध्यापक श्री अंकुशराव आघाव सर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून संचालक श्री सत्यशन मिसाळ सर, उपमुख्याध्यापक श्री श्याम गर्जे सर, पर्यवेक्षक विजय ढोकर सर यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रतिज्ञा, दिनविशेष, बातमीपत्र, सुभाषिते, संख्याज्ञान, बोधकथा, रक्षाबंधन आदी संस्कृतमध्ये सादर केले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्कृत अध्यापक श्री डी पी डोळे सर यांनी केले, तर श्री सत्यशन मिसाळ सर यांनी संस्कृत दिनाच्या संस्कृत भाषेतून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. पर्यवेक्षक ढोकर सर आणि उपमुख्याध्यापक श्री गर्जे सर यांनी संस्कृत दिनाच्या शुभेच्छा देऊन रक्षाबंधनाचे महत्त्व विशद केले. अध्यक्षीय समारोपातून आघाव सर यांनी संस्कृत दिन संस्कृत भाषेत सादर करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संस्कृत सूत्रसंचलन कुलकर्णी शर्मिष्ठा हिने केले, तर आभार संस्कृत अध्यापक श्री डी पी डोळे सर यांनी मानले.
शुल्क नियामक प्राधिकरणाकडून राज्यातील खाजगी वैद्यकीय महाविद्यालयांची एक लाख रुपयांची शुल्कवाढ झालेली आहे. विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्यासाठी चार ते साडेचार वर्षाचा कालावधी लागतो, त्यामुळे एकूण हा खर्च साठ ते सत्तर लाखापर्यंत जातो. या रकमेबरोबरच पन्नास हजार रुपयांची मुदत ठेव देखील विद्यार्थ्यांकडून घेतली जाते. वैद्यकीय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती मुदत ठेव परत केली जाते, परंतु गुणवत्ता सिद्ध करूनही विद्यार्थ्यांना अतिशुल्क वाढीमुळे वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश घेणे शक्य होत नाही. विना अनुदानित संस्थांच्या आर्थिक फायद्यासाठी शुल्क नियामक प्राधिकरणाने स्वतःच्या नियमाचे उल्लंघन करून खाजगी विना अनुदानित सहाशे पंच्याण्णव संस्थांना शुल्कात नियमबाह्य वाढ करण्याची परवानगी दिली आहे. तरी शुल्क नियामक प्राधिकरणाने ही शुल्क वाढ रद्द करून मागील शैक्षणिक वर्षाच्या शुल्कानुसार विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावा अशी मागणी ग्रामीण युवक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक बबनराव आंधळे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे. बीड जिल्ह्यात टोळीचे समर्थन करणाऱ्या पोस्ट, हाणामाऱ्या, शस्त्रांचा धाक दाखवणे आणि अघोरी कृत्यांचे व दहशतीचे व्हिडिओ सातत्याने व्हायरल होत असतात. संतोष_देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मीक_कराड आणि इतर काही साथीदार हे जरी सध्या कारागृहात असले तरी त्यांच्या टोळीची दहशत अजूनही कायम असल्याचे सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओने पुन्हा एकदा समोर आले आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण वाल्मीक_कराड यांच्या विरोधात पोस्ट केल्यामुळे हात जोडून माफी मागताना दिसत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तो तरुण हात जोडून मी वाल्मिक अण्णांच्या विरोधात कोणतीही पोस्ट करणार नाही, माझ्याकडून चूक झाली असे म्हणताना दिसत आहे. विशेष म्हणजे त्याला शिवीगाळ करून आणि दमदाटी करून हा माफीनामा जबरदस्तीने वदवून घेतल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ऐकायला येत आहे. हा सर्व प्रकार वाल्मिक कराडच्या समर्थकांनी घडवून आणल्याचे बोलले जात असून हा व्हिडिओ जुना असल्याची चर्चा आहे. हा व्हिडिओ बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या नुकत्याच पार पडलेल्या दौऱ्यादरम्यान व्हायरल झाला असून व्हायरल झालेल्या व्हिडिओतील धमकावणाऱ्यांचे चेहरे ओळखले गेले असले तरीही अद्याप त्यांच्याविरोधात कोणतीही अधिकृत तक्रार दाखल झालेली नाही. आणि आता बातमी बीड एलसीबीच्या कारवाईची. बीड जिल्ह्यामध्ये अवैध गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून गावठी कट्टे बाळगणाऱ्या इसमांवर कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत यांनी एल सी बीला दिलेले आहेत. त्यावरूनच दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस रोजी एल सी बीच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की तकिया मस्जिदजवळ लेंडी रोड उपविभागीय वन कार्यालय गेटजवळ एक फिकट रंगाचे टी शर्ट व निळी पॅन्ट घातलेल्या इसमाने त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावलेला आहे व कोणाची तरी तो वाट पाहत थांबलेला आहे, अशी खात्रीलायक माहिती मिळताच लेंडी रोड वन विभागाच्या समोरील परिसरात एल सी बी पथक रवाना झाले आणि तेथून सागर उर्फ सनी प्रकाश मोरे वय चोवीस वर्षे राहणार खडी क्रेशरच्या बाजूला जुना धानोरा रोड जिजाऊ नगर बीड यास ताब्यात घेऊन त्याच्या कमरेला एक लोखंडी गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आले. त्याने सदरील पिस्टल हे वैभव संजय वराट राहणार चक्रधर नगर बीड व रितेश प्रभाकर वडमारे राहणार राजुरी वेस बीड या दोघांनी दिल्याचे सांगितले. त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे पिस्टल जप्त करून तिन्ही आरोपीविरुद्ध पोलीस ठाणे बीड शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन ऑब्लिक पंचवीस शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, एल सी बीचे पी आय श्री शिवाजी बंटेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पथकातील P S I Shriram Khatavkar, police हवालदार विकास राठोड, आनंद मस्के, राहुल शिंदे, अंकुश वरपे, मनोज परजणे, अशफाक सय्यद, अर्जुन यादव यांनी मिळून केली. श्रावण मासानिमित्त सालाबादाप्रमाणे याही वर्षी जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील बारसवाडा ते श्री क्षेत्र विज्ञानेश्वर आपेगाव पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन बारसवाडा भजनी मंडळ मंदिर समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे. ही पायी दिंडी सोमवार दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मार्गस्थ होणार असून दिंडीचा मार्ग बारसवाडा, वडीगोद्री, महाकाळा, साष्ट पिंपळगाव असा असणार आहे. तरी बारसवाडा व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या पायी दिंडी सोहळ्यात जास्तीत जास्त सहभागी व्हावे असे आवाहन आयोजक बारसवाडा भजनी मंडळ मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा. मनवेद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बीड अंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. संस्थेच्या अध्यक्ष तथा समुपदेशक व मानसशास्त्रज्ञ मनीषा गुले बिकड यांनी जून व जुलै या महिन्यात वेगवेगळ्या कोचिंग क्लासेस, शाळा, महाविद्यालय, त्याचबरोबर मनरेगा कामगार यांच्यामध्ये जाऊन मानसिक आजार म्हणजे काय, ते कोणते असतात आणि ते कसे ओळखले जातात, त्याचे कारण आणि लक्षणे काय असतात, स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे काय याबाबत, तसेच किशोरवयीन मुलांमध्ये आपल्या विचार, भावना आणि कृती या माध्यमातून ध्येय नियोजन कसे करावे, तसेच स्ट्रेस मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं पाहिजे यावर ॲक्शन प्लॅन तयार करून आपलं ध्येय कशा पद्धतीने गाठता येते या विषयावर विशेष सत्र घेत सखोल असे मार्गदर्शन केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.